घर बसल्या महिला ज्या आहेत, तर त्या हा व्यवसाय करू शकतात का? तुमच्याकडे कुठले एक्झाम्पल्स आहेत का स्पेसिफिक?
हो, सुवर्ण गायकर म्हणून एक ठाण्याच्या महिला आहेत, हाऊसवाईफ आहेत. मसाले export केले त्यांनी मोरोक्कोला. किंवा लीना रावल म्हणून पुण्यातल्या एक जण आहेत, त्या इंजिनिअरिंग प्रोडक्ट्समध्ये export करतायत. किंवा स्नेह कुलकर्णी म्हणून एक जण आहेत, ज्या एक सर्व्हिस export करतायत. स्वतः सर्व्हिस export हा खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे प्रत्येकासाठी, महिलांसाठी एस्पेशली आहे, कारण वेळेचं त्यांना हे सांभाळायला लागतं. सो त्या बेसिकली स्वतः स्नेह कुलकर्णी जे बोललो मी, AIमध्ये वगैरे थोडंसं अभ्यास करत होत्या. त्यांनी मल्टिपल कंट्रीजला अप्रोच केल्यानंतर त्यांच्या कन्सल्टिंग सर्व्हिसेस देतात, डिजिटल मार्केटिंग सर्व्हिसेस आणि AI consulting services. तर त्या सर्व्हिसेसला पण मागणी खूप चांगल्या प्रमाणात आहे. सो तुमच्या स्किल बेसवरती पण सर्व्हिस export करता येऊ शकतो. आणि महिलांसाठी सगळ्यात बेस्ट प्लॅटफॉर्म जर घर वेळ प्रॉपर मॅनेज करून करायचं असेल तर ई कॉमर्सवरती सेलिंग करणं, कारण तुम्ही तिकडे काय बांधून राहत नाही. तुम्ही एकदा त्या सिस्टम सेट केल्यात तर सिस्टम सेट करायला महिना दीड महिना जातो, त्यानंतर मग ते चालू राहतं. फक्त आठवड्या दिवसात एकदा एक थोडं ट्विक्स अँड टर्न्ससाठी चेक करायला लागतं, काय चाललंय काय नाही चाललंय.